नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Palus, जिल्हा SANGLI येथील प्रतिष्ठित अंकलेश्वर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मर्यादित अंकलकोप यांच्या वतीने इस्लामपूर येथे नवीन शाखा सुरू करण्यात येत असून त्याचे भव्य उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला आहे. सर्वसामान्य ग्राहक व सभासदांच्या हितासाठी विविध सेवा उपलब्ध करून देणाऱ्या या संस्थेची नवी शाखा सुरू होत असल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था SANGLIचे सुनील चव्हाण हे उद्घाटन समारंभासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. याशिवाय कार्यक्रमाला चार्टर्ड अकाउंटंट उमाकांत कापसे, सहाय्यक निवडणूक सहकारी संस्था इस्लामपूरचे संग्राम पाटील व डॉक्टर जितेंद्र गोसावी हे मान्यवर उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक आणि संस्थापक अंकलेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अंकलखोपचे राजेश बापूसाहेब चौगुले हे उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम डॉक्टर सत्रे हॉस्पिटल समोरील चव्हाण कॉर्नर, पेठ SANGLI रोड, इस्लामपूर येथे होणार आहे. सभासद, ग्राहक आणि परिसरातील सर्व नागरिकांनी या उद्घाटन समारंभाला उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा असे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.